नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली मधुभाऊला भेटायला गेलेली असते आणि तेव्हा मधुभाऊची तब्येत अचानक खराब होते. तर इकडे आपण पाहतो सदाशिव लोखंडे हा पूर्ण आजी घरच्यांची सर्वांची माफी मागू लागतो आणि सर्वांना बोलतो, एवढ्या वेळेस मला माफ करा, मी यापुढे अशी चूक कधीही करणार नाही. तेव्हा मैनावती देखील पूर्णा आजी सर्वांची माफी मागू लागते. तेव्हा पूर्णा आजी बोलते, आतापर्यंत आम्ही तुम्हाला माफच करत आलेलो आहोत, परंतु आता मात्र डोक्यावरून पाणी गेलेले आहे. आणि त्याच वेळेस आपण पाहतो सायलीचा फोन अर्जुनला येतो आणि अर्जुनला ती सांगते, अर्जुन सर, मधुभाऊची तब्येत खूपच खराब झालेली आहे. आणि तेव्हा अर्जुन देखील अतिशय घाबरतो. तर इकडे हॉस्पिटलमध्ये सायली देवी आईकडे प्रार्थना करत असते, देवी आई, मधुभाऊंना मी माझे आई वडील मानते आणि तू आता माझ्या वडिलांना देखील माझ्यापासून हिरावून घेणार का? परंतु हे मी असं होऊन देणार नाही. त्यानंतर आपण पाहतो सायली देवी आईकडे साकडे घालते व ती देवी आईच्या मंदिराला फेऱ्या मारत असते आणि त्यावेळेस अर्जुन हा त्या ठिकाणी येतो आणि तो सायलीची समजूत घालू लागतो. तेव्हा सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, मी देवी आईकडे मधुभाऊंसाठी साकडे घालायला जात आहे, आता माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही. आणि ती पुढे चालत असताना तिच्या पायामध्ये काटा रुततो आणि पायातून रक्त येऊ लागते आणि अर्जुन हा काटा काढण्यासाठी तिचा पाय वर घेतो. तेव्हा त्याची नजर ही तिच्या तळपायावर असलेल्या खुणावर पडते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये अर्जुन हा सायलीच्या तळपायाच्या खुणावर खरी तन्वी ही प्रिया नसून सायली आहे हे सिद्ध करू शकेल का, हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.